नमस्कार दादा, तुमचा परिचय द्या एकदा.
माझं परिचय म्हणलं तर मी पुसद तालुक्यातला कौतुक अनील राठोड या नावाने आपले मॅगी राणा पळतात आणि आजपर्यंत समजा मॅगी आणलेला आहे आणि राणा बिमार असल्यामुळं आपण आणला नाही.
हो का? आज मॅगी कुणासोबत झोपला होता तुम्ही?
देवासोबत, नवाखारीचा देवा.
बकारी का? काय पॉईंट झाले दादा?
मला वाटतं 82
82. 682.
हो का?
682.
म्हणजे तुम्ही आज गाडी घेऊन जाता एक तरी?
आता दैव आपला कुठपर्यंत संध्याकाळपर्यंत 5 वाजेपर्यंत खेळ चालू राहणार आहे.
हां,
त्या खेळमधून आपल्याला गाडी भेटते की का कुठलं <laughs> बक्षीस भेटतं हे सांगता येणार नाही. या
कारण की आजच्या मैदानाचं बघायला गेलं तर कुठल्याही बक्षीला तरी मालामाल होतंय.
आता आमचं एक बसुराजाचा आशीर्वाद आजपर्यंत आम्ही त्याच्या पाठीमागं होतो, आमच्या कुठंतरी जीव लावतो म्हणून आज एक नंबर करत आलो आम्ही. आणि आज या मोठ्या मैदानात येऊन चांगलं कर्तबगार केलेलं आहे. राणा जर असला असता तर मग टफ फाईट होती आपली.
हो का?
दोन एकच नंबर.
दादा, मॅगीबद्दल काय सांगाल तुम्ही आता?
दादा बोलतात मॅगीबद्दल.
मॅगीबद्दल सांगायचं म्हणजे लहान वासरू बच्चा असताना त्याला आणलेलं आहे, झोपलेलं आहे, सराव सामने दिले त्याला. सराव सामने देऊन दिल्यानंतर ज्यावेळेस मैदानात उतरिलं त्याला, त्यावेळेला थोडंसं वाटलं कुठेतरी का बाबा मॅगी कुठेतरी नाव करल. आणि खरोखर अक्षरशः मॅगीनं जी आजवरपर्यंत जेवढे खेळ झालेले त्याच्यावर त्यांनी अव्वल नंबर काढलेला आहे. याच्यामध्ये कुठल्यामध्ये शंका नाही आहे. बैलाला तुम्ही जीव लावा तर तो खरोखर तुमचं त्याचं परतफेड, आपण लावलेला जीव, आपण लावलेलं प्रेम तो खरोखर आपल्याला परतफेड करतो. कारण का तो एक महादेवाचा नंदी आहे आणि नंदीला पूजितो आपण. त्याच्यामुळे कसं आहे की बैलाला जीव लावा, खरोखर तुमचं नाव लौकिक होईल कुठं ना कुठं या क्षेत्रामध्ये.
हा, हे तर खरं आहे मात्र का. दादा, मॅगीला आतापर्यंत तुम्ही तयार करण्याचं श्रेय कोणाला द्याल तुम्ही?
अतुल राठोड यांना, माझे लहान बंधू येतं.
दादा, तुम्ही काय सांगाल मॅगीबद्दल?
मॅगी दसऱ्यापासून नाही का एक नंबरच करताय. राणा घरी बसल्यामुळं आज आम्ही लेट पडलो.
हो का? दादा, मॅगीचं साधारणतः सगळ्यात पहिलं मैदान कुठलं बरं?
पहिलं मैदान म्हटलं तर वाशिम, चिवरा, म्हणजे असे बरेच मैदान आहे दसऱ्यापासून.
वाशिम, दुसरा चिवरा, कोंढाळा,
म्हणजे असं सांगता येणार नाही की बैल ठेप्यावर आहे म्हणून. 2 दिवसाचा ठेपा आम्हीच येतो जाणबुजून की बाबा बैल दमला नाही पाहिजे, बैल रनिंगवर राहिला पाहिजे आणि बैलाची गती आज जे रोजी कायम आहे ती कायम राहिली पाहिजे. कारण राणा म्हणजे माझा वाघ आणि मॅगी त्याला धरून चालतो. मॅगी नंबर एक आमचा.
हो दादा, तुम्ही पहिल्यापासून घरी घेत तयार केले आहे का हे?
आणि हे 4 पिढ्यापासून आमच्यावर संस्कार आता आई बाबाचे, आजोबा गेले, पंजोबा गेले, आता माझी मुलं पण खेळतात कौतिक.
दादा, ही तुम्ही कधी खरेदी केला होता मॅगी आणि राणा?
बच्चे आणले होते आम्ही, वासरं आणले होते.
2 वर्ष पहिले.
गणेश आमचा मित्र राहतो सांगलीकडं, त्यांनी मला देतात आणि मी घडवतो.
किती रकमेत खरेदी केली ते दादा मॅगी राणा?
ते वासरं असताना 1 लाखामध्ये जवळपास घेतले होते, खर्च लावून सव्वापर्यंत गेले होते.
हो. आता मॅगी कसा घडवला बरं तुम्ही काय सांगाल जरा?
बचपनाचं म्हणजे त्याचं म्हटलं तर म्हणजे आपल्याला असं सांगता येणार नाही की त्याच्यासाठी कुठलं परिश्रम केलं आपण. आणि लहान असताना आमचं काय म्हणतात ते इंस्टाग्रामला MH 29 Maggi Rana टाकलं ना तर भविष्य कुंडली दिसेल तेवढी.
हो का?
आणि त्याला फॉलोअर्स पण लय झालेले 50,000च्या आसपास.
मॅगीचा पहिला फेरा कोणा बरं सांगाल?
असं सांगितलं तर चिमणा, आपले महाराजाचे चिमणा, चिमणा आणि तो म्हणजे दूधगावच्या मैदानावर लय नाव, म्हणजे विदर्भातला हिंदकेसरी मैदान होता तो, त्याच्यात पण त्यांनी चांगलं म्हणजे एक नंबर केलं, टॉपचा मैदान केला होता.
यांचा चिमणा होता.
तेव्हापासून जसे लागले तसे टॉपचेच चालू आहे नंबर.
तर मॅगीचं फायनल किती सांगाल तरी?
रेटबद्दल
हां,
मैदान किती मारले, मैदान किती घेतले एक
आता
मैदान किती झाले?
नंबरचे.
एक नंबरचे असं म्हणलं तर आता आम्हाला लक्ष राहणार नाही. <laughs>
10व्या महिन्यापासून लगट सुरू आहे.
लगट 25-26 झाले.
पहिला दुसरा, पहिला दुसरा.
हो का?
हो, 25-26 म्हणजे जवळपास त्यांनी आजपर्यंत आम्हाला त्याचा खर्च
पुसद तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ.
काढून जवळपास 5-1 लाख रुपये कमाई दिलेली, त्याचा खर्च काढून.
हो का? दादा त्याला काय काय खायला देता बरं तुम्ही?
अरे खायचं काही विचारू नको. सकाळ संध्याकाळ त्याला दूध, लोणी, गूळ, काजू, बदाम, काजू नाही बदाम आणि अंजीर. अंजीर सकाळचं देतो आम्ही उपाशी पोटी, जवळपास 100-100 ग्रॅम, म्हणजे रक्त वाढलं पाहिजे.
अजून काय देता त्यांना चाऱ्यामध्ये काय आवडतं?
चाऱ्यामध्ये मग हे जे शाळू
चालू.
साळूची ज्वारी असतं, त्याच्यानंतर भुईमुगाचं करपट असतं, त्याच्यानंतर मका असतं, तुरीचं कुटार असतं, की त्याला वैरणामध्ये घालत असतो आम्ही.
झालं,
तर मॅगीचं आवडतं खाद्य कोणतं? जसं तुम्ही कडब्यामध्ये मक्का खाताय का?
भुईमुगाचं कुटार राईट
भैमू हॉस्पिटल का? म्हणजे त्याचं आवडतं आहे ते आता ते.
आवडतंय, म्हणजे कितीही टाकलं तरी
अजून काय वेगळं सांगा बरं मॅगीबद्दल मला.
काय नाही, बस आमच्यावर त्याची कृपादृष्टी अशीच राहो. आज रोजी जे नाव कमवत आहे त्याच माध्यमातून समोर चालत जावं, बस ईश्वर चरणी, सेवालाल महाराजाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो.
पण मॅगी तुमच्या दावणीला आल्यानंतर तुमच्या झालेले बदल?
आमच्यात झालेले बदल म्हणजे आमचा देवा पळायचा पहिले OP चव्हाणला दिले, तो पण त्यांनी असा नाव केला.
हो.
औरंगाबादमध्ये आम्हाला कोणी ओळखायचं नाही किंवा कुठल्याही भागामध्ये. आणि हा जो बैल मार्केटमध्ये आला तर इंस्टाग्राममुळं म्हणजे जवळपास महाराष्ट्र अख्खा ओळखतंय. पश्चिम महाराष्ट्र झालं, इकडं मुंबई, सातारा, सांगली झालं, नाव येतात की बाबा तुमचा बैल चांगलं पळतंय, धावतंय चांगलं.
दादा तुमच्या आठवणीतलं मैदान जे
एक नंबर केला आम्ही
तिथे एक नंबर घरच्या जोडी नाही ना,
हा, मॅगी.
घरच्या गाडीने, मॅगी आणि राणा दादा पण होते तिथं.
त्या मैदानाविषयी काय सांगाल तुम्ही थोडं?
त्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचं मैदान म्हणजे जे मॅगी.
राणांनी पळवलेलं आहे. जिथून ज्यांनी सुरुवात केली या जुटानी, या जुगानी जी सुरुवात केली आहे ते मेहकरचं मैदान वाशिम जिल्ह्यामध्ये तिसऱ्या नंबरला आम्ही राहिलेलो होतो.
नाही का? हा हा
त्याच्यामध्ये या मॅगीवर आमची मित्रमंडळी जेवढी आहे, चिखलीमधला ग्रुप आहे आमचा, त्याच्यामध्ये राजूभाऊ मेठे, मनीषभाऊ पवार आहे, लोणाराचे मित्र आहेत, यांचं सगळ्यांचं सहकार्य लाभलेलं आहे.
हा बेटा बाईक थांब दर्शक.
मी स्वतः एक अमरावती जिल्ह्यामधून आहे, मी पण एक Bailgada मालकाचे, पण मित्रामुळं कुठं किंवा कुठल्या बैलामुळं आवर्जून कुठल्या गोष्टी जे होतात ते करायला पाहिजे माणसाने. आणि खरोखर जर ही जूट जर पळायला लागलेली आहे ती मेकरमधूनच पळायला लागलेली आहे आणि तिथूनच नावलौकिक झालेलं आहे याचं मॅगी राणा म्हणून.
तुमच्या घरची जोडी पळते ते आतापर्यंत त्यांचे फायनल किती सांगाल घरच्या जोडीचे?
घरच्या जोडीचे साधारणतः तरी असतील 11 ते 14 जवळपास असतील. नेमका दादा सांगता येणार नाही की कुठले मैदान असतील, पण 11 जवळपास तर पकडून चाला तुम्ही. या मैदानात पण राणा आणला असता, पण काही दुखापतमुळे त्याला आणू शकलो नाही आम्ही.
हो.
ती आम्हाला खंत आहे एक थोडीशी की नाही येऊ शकलो तो, मॅगीला नाही आणू शकलो आम्ही, मॅगीला आणलं राणाला नाही आणू शकलो. होईल भविष्यामध्ये कुठेतरी असताना देव कुठेतरी पाठीशी असतो आपल्या, तर नसेल या मैदानाचं कुठेतरी श्रेय द्यायला आपल्याला.
दादा, तुमच्या आता मॅगी इतकं पळतोय, त्याचं नियोजन कोणाकडे असतं मैदानाचं प्रत्येक?
आमचा जो मॅगी राणा ग्रुप आहे, जे आमचे मित्र परिवार आता ड्रायव्हर सतीश ड्रायव्हर झाला, त्याच्या बाद
सगळ्यात महत्वाचं म्हणजे सतीश ड्रायव्हर कुठे?
इथं आहे का ते?
नाही सतीश पण येत सही मनीष दादा झाले, राजू मेते झाले, माऊली झाले, असं म्हणता येणार नाही. एवढा जीव लावतात की हे जे श्रेय आहे आमच्या मित्र परिवाराचं आहे. एकट्यामुळं किंवा दोघामुळं आमचे महाराज झाले, जवळपास नाव घेता येणार नाही. मॅगी राणा ग्रुपमध्ये एवढे लोक फिदा आहेत, म्हणजे चाहते आहे की त्याचं सर्वाचं प्रेम, त्या प्रेमापोटी आज आपण कुठंतरी यशस्वीच्या मार्गावर.
दादा, तुम्ही काय सांगाल मॅगीबद्दल?
मॅगीबद्दल आमचं जीवन असं पोरावर आम्ही जीव लावत नाही तेवढा आम्ही मॅगी आणि राणावर आमचं लई भरोसा आहे.
प्रेम
आणि आमचं गोडीच आहे, प्रेम आहे बैल. चिमणा आणि मॅगी आमचं हे तीन बैल जो आहे तो एक नंबर.
राणा
आमचं जीव मित्र म्हणजे लेकराला दूर करतो आम्ही, पण बैलाला जवळ करतो.
दादा, तुमच्या घरी किती बैल आहे बरं आता?
जवळपास 2 वासरं आता ते बी पाठोपाठ येणारच झाले.
तर मिल्खाबद्दल काय सांगाल तुमच्या?
मिल्का आता महाराजाकडे दिले मी, मिल्का पण चांगल्या गतीला धावते, ती पुढच्या वर्षी मैदानातच येईल.
हो का?
मला मॅगीचे वैशिष्ट्य सांगा.
मॅगीचं वैशिष्ट्य म्हणजे घरी गेल्यानंतर एकाच दाव्यावर, कोणाला मारणार नाही. बाया जरी सोडल्या आमच्या घरच्या तरी ते कोणाला मारलेलं नाही आज. आणि शांत स्वभाव, घरी गेल्यानंतर बिनफिकीर राहील, काही असं म्हणजे माणसाला मारेल किंवा काही नाही. एकाच दोरावर, दोन दोर आमच्या दावणीला कधीच लागले नाही बैलाला.
दाताला किती आता मॅगी?
आता दाताला 4 झाले, चौसा झाले.
4 झाले का? त्याचं वय काय असेल साधारण?
वय साधारण 3.25 3.5 वर्ष.
दादा, मॅगी कोणत्या जातीमध्ये मोडतो?
हे मिक्स येते पा, बेरड म्हैसूरमध्ये येते आणि आपला देशी त्या माध्यमातून येते पा.
बेरड म्हैसूर.
हा कोणत्या धुरीत पळतोय दादा?
हे दोन्ही दूर पडते. जसं मैदानामध्ये आम्ही उजवीच करतो म्हणजे राईट, आणि अशी जर म्हणली समजा एखाद्या वासरासोबत आणायची तर डावीला पण आणतो आम्ही.
म्हणजे कुठल्याही बैलाला घेऊन चालतोय आणि नंबर करतोय.
हा, कुठल्याही बैलाला, कुठल्याही बैलाला, ना अंदर ना बाहेर, सीधा सीधा.
ही मॅगीची खासियत आहे. तर मॅगीच्या डोळ्यातून आज पाणी येत आहे.
त्याला नंबर झाला नाही ना हो, राणा घरी असल्यामुळं
हो का? मालकाच्या डोळ्यातील बघितले अश्रू त्याला देखावले नाही गेले.
म्हणून तो लढतोय आज.
दादा, आजच्या नाही पण उद्याच्या मैदान नक्की मॅगी एक नंबर करेल.
राणा जीवन, राणा मैदानात आला की नंबर आपला, एवढं चॅलेंज देतो.
धन्यवाद दादा, एकदम मस्त माहिती सांगितल्याबद्दल.
धन्यवाद.
खुश खबर.